हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये आज या दोन इटुकल्या पिटुकल्यांसोबत मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर माझ्याकडे तुळशीचं रोप आलेलं होतं, त्यामध्ये गोकर्णाचं बी मी टाकलं, त्यानंतर पावटा आणला, पावट्याचं बी त्याच्यात टाकलं, सगळीच रोपं आली. आता काय करायचं? तर मस्त असा श्रावणाचा पाऊस सुरू झालेला आहे. पहिला व्ह्यू तुम्ही बघितला असेल, अतिशय सुंदर आहे. त्यानंतर मोगऱ्याची सगळी पानं गळून गेलेली आहेत का ते माहीत नाही, पण मोगऱ्याची सगळी पानं गळाली आहेत आणि नवीन पालवी फुटते असं वाटतंय. त्यानंतर आज मी बघितलं झेंडूला आधी एक फूल आलेलं होतं आणि आज परत मला दोन कळ्या दिसल्या. खरंच खूप सुंदर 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 वाटतं मस्त असं. त्यानंतर आजची देवपूजा, जी कालची देवपूजा केलेली होती ती सगळी आवरण्याची जबाबदारी, आजची देवपूजा करण्याची जबाबदारी माझ्या सासूबाईंनी घेतलेली होती. मग म्हटलं मी जे करते ते दाखवते, मग त्या किती काम करतात ते पण मी तुम्हाला दाखवायला हवं नाही का. मग त्यानंतर मी गरमागरम पिठलं केलं आणि त्यासोबत मस्त अशा भाकरी केल्या बाजरीच्या. बघू शकताय, बाजरीच्या छान गरमागरम भाकरी केल्या, पिठलं केलं आणि आम्ही दोघींनी मस्त असं जेवण केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मी शिवमचा अभ्यास घेतला, अभ्यास करत होतो, त्याला समजवत होते, सांगत होते. म्हणजे बाकीच्या गोष्टींसाठी आपण जितका वेळ काढतो तितकाच वेळ आपण मुलांच्या अभ्यासासाठी सुद्धा काढायला हवा. मुलांचा अभ्यासही तितक्याच याच्याने घ्यायला हवा, कारण बाकीच्या गोष्टींपेक्षा मुलांचा अभ्यासही तितकाच महत्त्वाचा आहे आणि आत्ता आपण त्यांना जितका वेळ देऊ तितकेच ते पुढे जास्त घडत जातील, त्यामुळे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मी सांगितलेल्या गोष्टी बऱ्यापैकी तो मन लावून ऐकतो, पण त्याचं लक्ष जर त्याला खेळायला जायचं असेल ना तर तिकडे जास्त असतं माझ्याकडे असण्यापेक्षा. म्हणून त्याला मधून मधून ओरडून ओरडून सांगायला लागतं, शिवम लक्ष दे, शिवम अभ्यास कर, शिवम लक्ष दे, शिवम हे कर, शिवम ते कर. प्रत्येक गोष्ट त्याला सांगायला लागते आणि सगळीच मुलं तशी असतात. त्यानंतर अभ्यास केला माझ्या राजाने आणि तो इतका दमला होता की त्याची पाठ दुखायला लागली. मला म्हटलं आई पाठ दाबून दे, कंबर दुखते. मग म्हटलं चल बाबा तुझी पाठ दाबून देते. मग नंतर म्हटलं व्हिडिओ तर मला शूट करायचा होता, पण लाईट गेलेली होती, अख्खा दिवस लाईट गेली होती, लाईटच आली नाही. त्यामुळे मग प्रॉब्लेम झाला बरं का जरा, आजचा कंटेंट शूट करता आला नाही. पण असं थोडी आहे की मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर नाही करणार. पण बघा ना, मी सकाळी व्हिडिओ शेअर केला ते आता दोन दोन पानांवरती आलेत, किती सुंदर दिसतात नाही का. आणि श्रावण सुरू झाल्यापासून प्रचंड प्रमाणात पाऊससुद्धा होतो आहे, खूप जास्त प्रमाणात पाऊस होत आहे. बघू शकता आत्ता थोडंसं कमी झाला आहे, पण आजूबाजूच्या वातावरणावरनं तुमच्या लक्षात येत असेल, पण पाऊस पडतोय तरीसुद्धा ही मुलं किती खेळत आहेत. त्यानंतर हा रात्रीचा व्हिडिओ आहे. शिवम जेवण करत होता, पण लाईट नाही आहे, त्यामुळे तो काही शूट झाला नाही. त्यामुळे मग मी आता तुमच्यासोबत दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचा व्हिडिओ शेअर करते. शिवमच्या पप्पांना आज सकाळी 5:30 वाजताच ड्युटीला जायचं होतं, त्यामुळे लवकर मी स्वयंपाकासाठी लागले होते. साधारण मी 4:30ला, आत्ता हा जो टाईम आहे तो 4:30चा आहे. एका साईडला पाणी तापत ठेवून पाणी तापलं होतं, त्यानंतर भाजी टाकून झाली होती कोबीची. इथे मी चपात्या करून घेत होते. शिवम आणि आजी अजून झोपल्या होत्या, म्हणजे 4:30 वाजता उठून काय करणार आहे नाही का. मग त्यामुळे मग मी काय केलं माहिती आहे का, मी पण लई शहाणी, मी पण तेव्हाच लगेच चपात्या करून घेतल्या आणि भाजी करून घेतली. म्हणजे भाजी करून ठेवली, चपात्या दोनच एक्स्ट्रा केल्या आणि नंतर आमच्या दोघींसाठी गरम भाकरी करून घेतली. शिवम भाकरी फारशी खात नाही, त्यामुळे त्याला चपाती लागते. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळं करून घेतलं, पटापट पटापट होतं सकाळी बऱ्यापैकी. त्यानंतर बाहेर बघितलं तर खूप जास्ती प्रमाणात पाऊस पडून गेलेला होता आणि रात्री अशी शांतता असते ना आजूबाजूला, खरंच खूप सुंदर वाटतं, मस्त नजारा असतो हा सकाळचा. बघू शकताय, खरंच खूप छान वाटतं हे सगळं बघायला. प्रचंड प्रमाणात पाऊस पडून गेला होता आणि रात्री लाईट आली, साधारण 11:30-12 वाजलेले, त्यावेळेस मोबाईल चार्जिंग लावला. तो चार्ज झाल्यानंतर मला आत्ता कंटेंट शूट करायला वेळ मिळतो आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला होता आणि शिवमच्या बाबांचा टिफिन भरायचा होता मला.
आज टिफिनमध्ये मी कोबीची भाजी, चपाती आणि त्यांना आज डबल ड्युटी होती म्हणून डबाही मला थोडा जास्तच द्यायचा होता, कारण रात्री घरी येण्यासाठी खूप जास्ती प्रमाणात उशीर होतो. आत्ता ते सकाळी 5:15 5:30ला घरातनं निघत आहेत, रात्री 11:30 11:45ला येतील. जवळजवळ म्हणजे किती 18 तासाच्या वरती होतात ते. 16 तास ड्युटी आणि प्रवासाचा 1-2 तास, तर असं खूप जास्त हेक्टिक होतं. आणि बाहेरचं जेवण त्या कंपनीत असल्यामुळे बाहेरचं जेवणाला टाईम मिळत नाही, त्यामुळे मग घरूनच पुरेसं असं जेवण देत असते, म्हणजे बाहेर जाऊन जेवणाची गरज पडणार नाही. त्यानंतर सकाळी सकाळी फक्त त्यांच्यासाठी चहा करून दिला, कारण माझं रुटीन उशिरा सुरू होणार होतं आणि सकाळी त्यांच्यासोबत चहा घेतल्यानंतर परत डबल सासूबाईंसोबत चहा होतो, त्यामुळे मग मी त्यांच्यासोबत चहा घेत नाही. सकाळी त्यांची ऑलमोस्ट पूर्ण तयारी करून दिली. त्यांना म्हटलं चला आजचे दिवस मी तुम्हाला ऑफिसला सोडायला येते. ते म्हणतात कंपनीत सोडायला येते का? म्हटलं हो नाही, खाली पार्किंगला बाय करायला येते. मग म्हटलं आज पाणी पण येणार होतं, पाणी आलं आहे की नाही ते पण बघावं आणि त्यांच्यासोबतच जावं. त्यांना आज कंपनीत म्हणजे दोन्ही साईडला कंपनी जायचं होतं ओव्हर टाईमसाठी, म्हणून मग शूज ते घरीच घेऊन आलेले. आणि बाहेर प्रचंड प्रमाणात पाऊस आहे, थंडी वाजते आहे, त्यामुळे मग स्वेटरसोबत घेऊन चाललेले. त्यानंतर मग आम्ही दोघंही सोबत, बऱ्याचदा असं होत नाही बरं का, शाळेत सोडल्यापासून आम्ही लिफ्टमध्ये ऑफिसला वगैरे सोबत जाणं बऱ्यापैकी बंद झालेलं आहे. व्हिडिओ काही नीट येतच नव्हता. मग त्यानंतर बघू शकता प्रचंड प्रमाणात पाऊस पडून गेलेला आहे आणि खूप थंडी वाजत होती पार्किंगला. ते म्हटले तू इथेच थांब, पाऊस लागतो उगाच बाहेर. पण मग थंडी वाजते म्हणून मी शाणीने स्वेटर आणण्यापेक्षा टॉवेल आणलेला होता, कारण खाली थंडी वाजत होती. त्यानंतर ते ऑफिसला गेले आणि मी बघितलं पाणी आलं आहे की नाही. तर सकाळी सकाळी आज पाणी आलेलं होतं. आमच्याकडे एक दिवस आड करून पाणी येत असतं, त्यामुळे आठवणीने भरून ठेवायला लागतं पाणी. तर त्यांना बाय केलं आणि वरती आले. माझ्या मैत्रिणीसाठी मला एक छोटंसं कुरिअर ठेवायचं होतं, तर ते तिच्याकडे ठेवलं. स्पेशल गोष्ट आहे ती, तर तिला लागणार होतं, त्यामुळे मग ते ठेवलं तिच्याकडे आणि मी परत निघाले. असं खरं तर असं सकाळी सकाळी लवकर उठून या गोष्टी केल्या ना खरंच खूप छान वाटतं, पण दिवसभर परत काय करणार हा प्रश्न असतो, म्हणून मग सकाळी उशिरा उठायला लागतं असं वाटतं कधी कधी. बघू शकताय सगळं लाईट चालू आहे, पाऊस पडला आहे, छानपैकी मस्त असं वातावरण होतं ना, खरंच खूप सुंदर वाटतं.
त्यानंतर मग मी पाणी वगैरे भरून घेतलं. आमच्याकडे पाणी येताना कॉर्पोरेशनचंच पाणी येतं, PCMCचं. त्यानंतर पाणी वगैरे घेऊन झालं. त्यानंतर येताना मी एकच चाफ्याचं फूल घेतलं, कारण खरंच खूप सुंदर वास येतो त्याचा आणि तो घेण्याचा मोह मला आवरत नाही, त्यामुळे एकच फूल घेतलं. घरी आल्यानंतर छान असं मनी प्लांटमध्ये ते लावलं, असं वाटत होतं की त्यालाच फूल आलेलं आहे. त्यानंतर आता चला मग ऑलमोस्ट 6 वाजलेले आहेत, माझे सगळे काम झालेले आहेत, आता मी झोपते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. चला लाईट बंद झालेली आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा काय होतं ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.